अर्पण केले. खरोखरच मनापासून तुमचं खूप खूप अभिनंदन. यानंतर मी विनंती करतोय सत्कार मूर्ती प्रकाश अवताडे सर यांना विनंती करतोय, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे या ठिकाणी. एक अतिशय अभ्यासू शिक्षकांचा जिव्हाळा असणारे असे प्रकाश अवताडे सर.
सन्माननीय व्यासपीठावरील या गावचे प्रथम नागरिक सौ पाटील, पाटील साहेब, हॅलो चेअरमन, या गावचे सर्व प्रतिष्ठित नागरिक, माझे मित्र, भगिनी आणि या गावचे सर्व जे नागरिक आहेत यांचं खरंच आभार मानतो की 33 वर्षाच्या सेवेनंतर या सगळ्यांनी माझा आदर सत्कार केला. या सत्काराला उपस्थित राहिले, सगळ्यांच्या शुभेच्छा मिळाल्या. जे माझ्या परिचयाचे आहेत त्यांना माहिती आहे सगळ्यांची परिस्थिती फारच बिकट होती. या गावच्या प्रेरणेनं, या गावातल्या लोकांच्या प्रेरणेनं, माझ्या कुटुंबाच्या प्रेरणेनं, त्यांनी केलेल्या त्यागानं मी MA B.Ed बनू शकलो आणि शिक्षक प्राध्यापक म्हणून नोकरी केली. खरं या गावचं वैशिष्ट्य आहे की लिडरशिप या गावाच्या लोकांच्या मनामनात भरलेली आहे. मी एक खेड्यातला माणूस, अगदी लाजरा बुजरा, ज्यावेळेला मी संघटनामध्ये पदार्पण केलं त्यावेळेला मी सगळं विसरलो, मी सोरडीचा आहे आणि माझ्या पाठीमागे एवढा परिवार आहे, सोरडी गावचे नागरिक आहेत, म्हणून मी यामध्ये उतरलो आणि आमच्या संघटनेच्या उच्च पदापर्यंत मी काम करू शकलो, अनेक शिक्षकांचे प्रश्न सोडवू शकलो. इतर आमच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे जे काम असतात या सगळ्यांचा अनुभव घेतला. या दत्त पंढरीमध्ये सर्व जे लोक आहेत हे माझे प्रेरणास्थान आहे. 33 वर्षाच्या पिरियडमध्ये बराच बदल झाला, या बदलाचंही मी स्वागत करतोयच. स्टार्ट पहिल्यांदा हे गावाचं स्वरूपात छोटं होतं, त्यानंतर आपल्या गावातली जी मुलं आहेत ती फार मेहनती आहेत. मिलिटरी, आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी आपलं नाव कमवलं. पहिल्यांदा मुंबईमध्ये, मुंबईनंतर मिलिटरी आणि मिलिटरी नंतर आपल्या शिक्षक, प्राध्यापक. आज या गावचं नाव मोठं आलं आहे की डॉक्टरेट लोक किती आहेत, PhD झालेले. पहिला PhD Kisan Gadve, ते एका पुण्यातल्या नामांकित कॉलेजमध्ये प्रोफेसर आहेत. त्यानंतर दत्तासाहेब शिंदे, तेही त्यांच्या कामाचा आढावा बघून त्यांनी त्याच्या संस्थेत त्यांना प्राचार्य पद दिलं. एका आपल्या मोठ्या सिनियर कॉलेजचे प्राचार्य आपल्या गावचे होते. त्यानंतर दादासाहेब गायकवाड, सुनील वाली, लता राम शिंदे, प्रद्युम्न प्रकाश वायपळकर ही माणसं म्हणजे अजून राहिली असतील कोण आठवत नाही, पण PhD झालेले आहेत. PhD म्हणजे आमच्या शिक्षण क्षेत्रातली अतिउच्च पदवी आहे. साधारण त्याचा टेन्युअर असतो 4 वर्षामध्ये अभ्यास करून संशोधन करायचं असतं आणि ते संशोधन यांनी केलं. हे गावाचं मोठं प्राचार्य, जवळपास आपल्या गावामध्ये बरेच प्राचार्य आहेत, पण पहिल्या प्राचार्याचा मान राम शिंदेला मिळाला. डीएड कॉलेजचे प्राचार्य म्हणून इस्लामपूरमध्ये काम करतायत. त्यानंतर सुभाष पाटील रत्नागिरीमध्ये आहेत. मुख्याध्यापक आपले भरपूर आहेत. ईश्वर मांगुरेसारखा माणूस मोठ्या रयत शिक्षण संस्थेमध्ये मुख्याध्यापक म्हणून त्यांनी 2020 पासून काम केलं, मोठ्या उच्च पदावर आहेत. सगळ्यांना माझी विनंती आहे, आता आपण घडला, आता गावाला घडवायचं आहे. तुमचं कुठंतरी सहकार्य गावाकडे असायला पाहिजे. अर्थात माझे असणारच आहे. जे जे लोक आपले शिक्षक, माझ्या माहितीमध्ये एक 35 ते 40 शिक्षक आहेत, सिनियर कॉलेजपासून प्राथमिकपर्यंत. मिलिटरी म्हण भरपूर आहेत. आता मला निश्चित आकडा माहीत नाही, पण मोठा आहे. माजी सैनिक, आजी सैनिक, त्याचाही फायदा मुलांनी, म्हणजे मी माजी सैनिकाच्या मुलगा म्हणून मला हॉस्टेलला ॲडमिशन मिळालं, B.Ed.ला ॲडमिशन मिळालं, त्याचा मी पुरेपूर फायदा घेतलोय. त्यांच्याही मुलांनी घ्यावा अशी अपेक्षा. तर मी गावाचं माझे दोन शब्द आभाराचे संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. अतिशय तुमच्या भाषणामध्ये.